नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात साक्षर इंडिया लाईव्ह. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
दहावी बारावीचा निकाल या तारखेला लागणार, एस एम एसद्वारे असा पहा निकाल. दहावी आणि बारावीच्या निकालासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. संपूर्ण राज्यभरातील विद्यार्थ्यांना निकालाची प्रतीक्षा लागली आहे. अशातच बारावीचा निकाल मे दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे. तसेच दहावीचा निकाल एक, दोन किंवा तीन जूनला लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र यामध्ये बदल देखील होऊ शकतो. दहावी आणि बारावीच्या परीक्षेला बसलेले विद्यार्थी maharesult dot N I C dot in आणि महा S S C board dot in या वेबसाईटवर निकाल पाहू शकतात. एस एम एसद्वारे निकाल कसा पाहावा? तर दहावीचा निकाल पाहण्यासाठी मेसेजमध्ये कॅपिटल लेटरमध्ये M H S S C seat क्रमांक टाईप करा. तसेच बारावीचा निकाल पाहण्यासाठी मेसेजमध्ये M H H S C seat क्रमांक टाईप करा. त्यानंतर सत्तावन्न सातशे सहासष्ट या नंबरवर एस एम एस पाठवा. यानंतर अगदी काही सेकंदातच तुम्हाला निकाल मेसेजद्वारे मोबाईलवर येईल. तर अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.